जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहराच्या विकासासाठी भरीव निधी आणणार आमदार खताळ. अग्निशमन गुरखा वाहनाचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लोकार्पण. संगमनेर नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकावायचा आहे, त्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. नगरविकास विभाग हा उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत आहे आणि त्यांचे संगमनेरवर विशेष प्रेम आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून संगमनेर शहराच्या विकासासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेरच्या विकासासाठी भरीव निधी आणणार, असे प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केले. महाराष्ट्र अग्निशमन सुरक्षा अभियानांतर्गत संगमनेर नगरपालिकेला महायुती सरकारच्या माध्यमातून नवीन अग्निशामक गुरखा मिनी रेस्क्यू अग्निशामक वाहन मिळाले असून त्या वाहनाचा लोकार्पण सोहळा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी व्यासपीठावर भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, माजी नगरसेवक जावेद जागीरदार, ज्ञानेश्वर करपे, शिवसेना तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, शहर अध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार, रामभाऊ जाजू, शौकत जहागीरदार, रोहित चौधरी, सौरभ देशमुख, विकास पुंड, विकास डमाळे, भाजपच्या शहराध्यक्ष पायल ताजने, माजी नगरसेविका अल्पना तांबे, मेघा भगत, कांचन ढोरे, बबलू काजी, गफ्फारभाई शेख, शेख निसार, मुख्याधिकारी रामदास कोकरे, कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ, प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार खताळ म्हणाले की संगमनेर शहरात अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद आहे, त्यात एखादा अपघात घडल्यास अशा वाहनांची गरज भासते आणि आता हे वाहन वेळेवर पोहोचून नागरिकांचे प्राण वाचवू शकेल, असा विश्वास व्यक्त करत ते म्हणाले की संगमनेरमध्ये विकास कामे करत असताना अनेक अडथळे येतात, तर काही जण अफवा पसरवितात, मात्र मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. केंद्रात, राज्यात व तालुक्यात महायुतीचे सरकार असल्यामुळे तुम्हाला कोणाकडूनही कोणीही त्रास देणार नाही. नगरपालिकेत येणाऱ्या सर्वसामान्य लोकांची कामे झाली पाहिजे, यासाठी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची शिफारस न घेता नगरपालिका प्रशासनाने पुढाकार घ्यावा. मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी अल्पावधीतच संपूर्ण शहरात शिस्तीचे वातावरण निर्माण केले आहे, मात्र काही माजी नगरसेवक अजूनही सत्ता असल्याच्या थाटात वागत आहेत, यावर उपाययोजना करा, असे सक्त निर्देश आमदार खताळ यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिले.
संगमनेर नगरपालिकेत नव्याने दाखल झालेल्या गुरखा या अग्निशमन वाहनाचा उपयोग, त्याचे कार्यक्षेत्र आणि भविष्यातील बचाव कार्यातील भूमिका याविषयी सविस्तर माहिती संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली. सूत्रसंचालन पालिकेचे कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ यांनी केले, तर आभार प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे यांनी मानले.
गोरखा असे नाव संबोधित दिलेलं आहे. गोरखा असे नाव संबोधित असे दिले की शहरात ज्या गल्लीबोळ आहेत तिथे मोठी फायर जाऊ शकत नाही किंवा पाण्याचा आपण वापर करू शकत नाही. अशा वेळेस या वाहनामध्ये हातोडा, चिमटा, तुमची कात्री, करवत, त्याचबरोबर 300 किलोचा फोम गॅस देखील या वाहनामध्ये या कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे.
मिनी रेस्क्यू व्हॅन गुरखा वाहन याच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित आहात. आज ज्यांच्या हस्ते या वाहनाचं लोकार्पण झालं असे आपले सन्माननीय आमदार अमोलजी खताळ पाटील साहेब, उपस्थित गणपुले साहेब, कासार साहेब, पाटांगरे साहेब, पुंड साहेब, विनोदजी, जावेदभाई साहेब, राणे साहेब, पायलताई, कांचनताई, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र शासनाने एकूण 88 अशा प्रकारचे वाहनं सर्व महापालिका, अ वर्ग नगरपालिका आणि ब वर्ग नगरपालिका यांना ही शासनाने दिलेली आहेत. या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे 300 लिटर पाण्याची क्षमता आहे त्याच्यात आणि ते फोम बेस असं त्याचं स्ट्रक्चर आहे आणि फोम बेस जिथं वाहन असतं तिथं जिथं आगी लागतात तेलाच्या, विशेषतः पेट्रोलियम पदार्थाच्या वगैरे, अशा ठिकाणी अशा वाहनाची आवश्यकता होती आणि आपल्या नगरपालिकेत फोम बेस वाहन नव्हतं. त्यामुळं आता ह्याची उपलब्धता झाल्यामुळं आपल्याला आता अशा काही आगी लागल्या तर ते सहज आपल्याला विझवता येतील. त्याचबरोबर आता आपण पाहिलं की या वाहनामध्ये अत्यंत सुसज्ज अशी यंत्रणा आहे. एखादं स्लॅब पडलं तर त्याच्यात माणसं दबली जातात, तर त्याच्यात हायड्रोलिक जॅक आहे किंवा वेगवेगळे इक्विपमेंट आहेत, त्याच्या माध्यमातून ते आपण त्यातनं रेस्क्यू करू शकतो. तसेच एखाद्या रस्त्यावर झाड पडलं तर झाड पडल्यानंतर तो रस्ता मोकळा तत्काळ करणं गरजेचं असतं, तर चांगल्या प्रकारचे कटर आहेत, असे वेगवेगळे चांगल्या पद्धतीचे इक्विपमेंट त्याच्यामध्ये आहेत, जेणेकरून आपण तत्काळ तिथं रेस्क्यू ऑपरेशन करू शकतो आणि ते रेस्क्यू ऑपरेशनच्या माध्यमातून आपण लवकर बचाव कार्य तिथं आपण करू शकतो. अशा पद्धतीचं आपल्याकडे हे वाहन आहे. यापूर्वी आपल्याकडं 2 मोटरबाईक आहेत. मोटरबाईकच्या माध्यमातून सुद्धा आपण छोट्या मोठ्या गल्लीबोळात रेस्क्यू करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण लोकांना सूचना देऊ शकतो. अशा पद्धतीचं मोटरबाईकचाही चांगला उपयोग आपल्याला होत आहे. आमदार साहेबांना मी सांगू इच्छितो की सर, आता मागच्या वर्षात जवळपास 60हून अधिक आगी आपल्या शहराच्या आजूबाजूच्या परिसरात लागल्या, परंतु आपलं अग्निशमन यंत्रणा एवढी सुसज्ज आहे की मला ज्यावेळेस कॉल येतो, एखादी माहिती येते, 10 मिनिटाच्या आसपास आपण तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो.
सर्वप्रथम तर लक्ष्मण बाबांचं दर्शन घेऊन येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा भगवा झेंडा फडकावा यासाठी लक्ष्मण बाबाचरणी प्रार्थना केली. अजून काही माजी नगरसेवकांना तुमच्याकडून शिस्त लागली पाहिजे. अजूनही ते नगरपालिकेत सत्ता असल्याच्या आविर्भावात इथे येऊन तुमच्या कार्यालयामध्ये दादागिरी करता अशा आमच्या सामान्य नागरिकांच्या तक्रारी आहेत. आज अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या महायुती सरकारच्या वतीने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब तसेच आत्ताचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये परिवर्तन झालं. आणि या परिवर्तनानंतर, परिवर्तनाच्या आधीसुद्धा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर आपलं महायुतीचं सर्वसामान्य जनतेचं सरकार आलं, त्यानंतर या सरकारने लोकाभिमुख विविध योजना असेल, योजना राबवून जनतेप्रती बांधिलकी दाखवण्याचा एक प्रयत्न केला. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या संगमनेर नगरपालिकेला अग्निशमन यंत्रणेसाठी जे मिनी रेस्क्यू अग्निशमन म्हणतो आपण, ती मिळाली. त्याबद्दल तर मी महायुती सरकारचं अभिनंदन करीन. आणि संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळी अव्यवस्थपणा, बेशिस्तपणा वाढला होता, अतिक्रमणामुळं एखादी घटना दुर्घटना घडली तर तिथं जाण्यासाठी अग्निशामकाला काही अडचणी येत होत्या. त्यासाठी शासनाने एक निर्णय घेऊन 88 नगरपालिकामध्ये हे अग्निशामक छोटं वाहन दिलंय. शिवसाहेबांनी आता सांगितलं का त्याचा उपयोग कशा प्रकारे केला जातो. परिपूर्ण साधन सामुग्रीने पूर्ण झालं आहे. म्हणजे एखादी दुर्घटना घडली, आज पेट्रोल पंप असेल किंवा एखाद्या इमारती कोसळल्यानंतर तर ही टीम तिथं तत्काळ जाऊन, मी आता माहिती घेतली, परंतु त्यासाठीची जी टीम आहे ती सुद्धा लवकर कशी मिळेल नगरपालिकेला यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. आणि साहेबांनी सांगितल्यानुसार अग्निशामकाचं जे गेल्या कित्येक दिवसापासून 60 घटना घडल्या, परंतु प्रत्येक ठिकाणी 10 मिनिटामध्ये आपली टीम गेली आणि कुठलीही जीवितहानी इतर हानी होऊन दिली नाही. त्याबद्दल मी आपल्या सर्व टीमचं खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
मला खात्री आहे, आपलं सरकार आल्यानंतर जरी संगमनेरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून प्रशासक असलं तरी जनता वाट पाहू राहिली. ज्या पद्धतीने केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये त्रिमूर्ती आहे, संगमनेरमध्ये आपला महायुतीचा आमदार आहे, तसंच नगरपालिकेवरती सुद्धा आपल्या महायुतीच्या नेतृत्वाखाली आपला नगराध्यक्ष व आपले नगरसेवक येण्यासाठी जनता सुद्धा उत्सुक झाली आहे. त्यामुळं या माध्यमातून मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो, नगर विकास खातं सुद्धा एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे आणि शिंदे साहेबांचा आपल्या संगमनेर तालुक्यावरती तिघांचा विशेष जीव आहे, परंतु शिंदे साहेबांचं बी चांगलं प्रेम आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत जे काही प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत ते सोडवण्यासाठी भरीव स्वरूपाचा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण संगमनेर शहरासाठी आणणार आहे. आहे काम करताना भरपूर अडचणी येत्या, शिवसाहेबांना बरीच कसरत करावं लागते, पण साहेबांना सांगितलंय मी, साहेब काळजी नका करत जाऊ तुम्ही, तुम्ही काम करताना अजिबात काळजी करू नका, विचार करू नका. केंद्रात आहे आम्ही, राज्यात आहे आम्ही, इथं आहे आम्हीच आहे सध्या. आमच्याकडून तुम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांकडून कोणाकडून विनाकारण त्रास होणार नाही. परंतु ही कसरत करताना काही लोक वेगळ्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न करताय. सीओ साहेबांना आम्ही बंगल्यावर बोलून घेतलं होतं, सीओ साहेबांना आम्ही सूचना दिल्या, मी दुर्लक्ष करतो त्या गोष्टीकडे. परंतु या निमित्ताने मी आपल्या नगरपालिकेच्या सर्व काम चांगलं चाललंय, परंतु एवढीच विनंती माझा सूचना करेल का सरकार महायुतीचं आहे, आलेल्या प्रत्येकाचं नागरिक म्हणून आलेल्या प्रत्येकाचं काम झालं पाहिजे, त्यासाठी आमदाराची शिफारस पाहिजे असा आग्रह कोणी धरू नये, महायुतीच्या कोणाची शिफारस पाहिजे असा धरू नये. लोकांना परिवर्तन झालंय संगमनेरमध्ये याची जाणीव ग्रामीण भागात झाली, शहरात थोडी होत नाही, तर ती शहरातून आपल्या नगरपालिकेत सुद्धा निश्चित आपल्या माध्यमातून लोकांचे कामाचे प्रश्न सुटल्यानंतर लोकांना तो बदल दिसून येईल. आणि साहेब तुमच्या पाठीशी आहेच आम्ही, तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. भविष्यातही तुम्हाला कात्रीत अडकवण्याची वेळ येणार नाही, कारण या नगरपालिकेवरती सुद्धा महायुतीचा झेंडा निश्चित फडकेल ही मला खात्री आहे. जास्त काही बोलणार नाही, आपल्याला पुन्हा ट्रक टर्मिनलची पाहणी करायला जायचं आहे, त्यामुळं पुन्हा नगरपालिकेच्या सर्व सीओ साहेबांसह सर्व त्यांच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो.
नगर परिषदेकरिता प्राप्त गुरखा वाहनाचे लोकार्पण प्रसंगी आपल्या संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री अमोलभाऊ खताळ पाटील साहेब हे या ठिकाणी वेळात वेळ काढून आवर्जून उपस्थित राहिले. त्यांचं मी या ठिकाणी मुख्य अधिकारी संगमनेर नगर परिषद तथा सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी, शहरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं देखील मी संगमनेर नगर परिषदेच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.